नमस्कार, मी निळकंठ वाणी. पिंपळा भागातील आपण कोळीवाड्या या भागात परिसरात आलो आहे. कुलभूषण दादांबद्दल त्यांच्या कामाची माहिती घेऊ. ताई, तुमचं काय नाव?
जिजाबाई देवराम गोपाळ. जिजाबाई देवराम गोपाळ.
काय सांगाल दादांबद्दल तुम्ही?
दादांना आम्ही गेलो होतो, म्हणजे पाण्यामुळे गेलो होतो आम्ही, तर आम्हाला पाणी नाही होतं, कारण की आम्ही खूपच रंजित होत होतो. पाणी आम्हाला मिळतच नाही होतं प्यायला.
मसनकाईमध्ये नानक.
आम्ही तिथं पाण्याला जात होतो, लोक आम्हाला पाणी नाही भरू देत होते.
हां,
मसन काही जात होतो, आम्हाला थोडी भीती बी वाटत होती, तरी आम्ही पाणी तिथून भरत होतो. पण आम्हाला असं आगोर केला आहे पुरी आपले दादांनी, हा
कुलभूषण
कुलभूषण दादाने
कुलभूषण दादांनी एवढा आगोर केला आहे की त्यांचे लय उपकार झालेत आमच्या बाई.
त्यांनी आम्हाला पाईपलाईन बी टाकून दिली, पाणी बी दिलं, आम्हाला सर्व सहकार्य करलं, घरपट्टीचे कागद दिले.
त्यांनी आम्हाला पाणी दिलं, नळ दिले, कारण की आमच्या मर्मांनी त्यांनी हे केलंय, आम्हाला त्यांचे एवढे उपकार झालेत, तर त्यांच्या पायी आम्ही कधी बोलले बी ते की ते कधी म्हणले उपकार केलेत त्यांनी.
आम्ही त्यांनाच त्यांनाच मानू आम्ही. कारण की त्यांनी आम्हाला लय आम्हाला आमच्या पायी तुम्ही जीव देऊ शकता.
त्यांच्या पायी जर कधी म्हणले की काही झालं तिथं, जर कुलभूषणनी आम्हाला जर सांगितलं की बुवा तुम्हाला आमच्या पायी यावंच लागेल, त्या ठिकाणी आम्ही कुठं बी हजार त्या साहेबांकडून जाऊ शकतो, पुढे बी जाऊ शकतो, कारण की आमची एवढी अपेक्षा आहे आता.
तुम्ही तिथे या बुवा आमच्यासाठी, ते आम्ही जाऊ, हजर राहू आम्ही कुलभूषण दादासाठी. पुढची अपेक्षा आहे आता आम्हाला लाईटाचे खंबे, रोड,
हा मग आम्हाला फक्त लाईट बिल, लाईटांचे खंबे आणि घरकुल आणि एवढे रोडांचे कामं, गडारी आम्हाला एवढे करून द्या, फक्त एवढे जागेचे उतारे, एवढी आम्हाला अपेक्षा राहिली, फक्त दुसरं काहीच नाही.
जागेचे उतारे
आणि आम्ही लय पुढं आणणार त्या दादांना, समजले का?
आम्ही सहकार्य करू जड म्हणतील.
लय सहकार्य करू आम्ही.
चालू ठेवा.